नमस्कार, मी श्रद्धा आवारे, बाळकडू टिव्ही मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सध्या ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर शिवसेनेची ताकद वाढावी यासाठी सेना बांधणीची मोहीम जोरात सुरू आहे. पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार व जिल्हाप्रमुख प्रकाश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण तालुका प्रमुख वसंतजी लोणे यांनी कल्याण तालुक्यात जोमाने काम सुरू केले आहे. मोठ्या प्रमाणावर तरुण शिवसेनेत प्रवेश करत आपल्या हाताला शिवबंध बांधून सेनेत प्रवेश करत आहे. एकाच महिन्यात आतापर्यंत वसंत लोणे यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यात सहा नवीन शाखा निर्माण करण्यात आल्या आहेत. इतर पक्षातील शेकडो कार्यकर्ते सेनेत प्रवेश करत आहेत. यात शहापूर तालुक्यातील देखील शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश झाला आहे. संजय उमवणे, विद्यार्थी सेना शहापूर शहर अध्यक्ष मनसे, तसेच अक्षय कनकोसे, मनसे शाखा अध्यक्ष आसनगाव यांचा शहापूर तालुका अध्यक्ष मारुती धिरडे व कल्याण तालुका अध्यक्ष वसंतजी लोणे, अल्पेश भोईर, रमेश बांगर यांच्या मार्गदर्शनाने तसेच ठाणे जिल्हा प्रमुख प्रकाशजी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांसोबत शिवसेनेत प्रवेश झाला आहे. त्याचबरोबर कल्याण तालुक्यातील अनखर येथे शिवसेना शाखेची मुहूर्तमेढ सुद्धा रोवण्यात आली आहे. मुहूर्तमेढ सुद्धा रोवण्यात आली आहे. प्रवेश केलेल्या येथील कार्यकर्त्यांना पदे देखील वाटप करण्यात आली. तसेच सेवक रामू उमावणे यांची शिवसेना विधी सेवा समिती अध्यक्ष शहापूर तालुकापदी निवड करण्यात आली आहे. बालकडू टीव्हीसाठी अश्विन वाघेरे, पडघे.
शाखेच्या वतीने सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं आणि जे शिवसैनिक आहेत त्यांचं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो की त्यांनी आपल्या पक्ष संघटनेच्या बळकटीसाठी पुढे येऊन ही जबाबदारी आपल्या खांद्यावरती घेतलेली आहे. आम्ही अशी अपेक्षा करतो की आपण आपल्या दिलेल्या पदांचं चांगलं फलित कराल आणि आपल्या पक्षाला आणि तुम्हाला स्वतःला देखील पुढे नेण्याचं ह्या माध्यमातून कार्य कराल आणि आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. पाटील साहेब.
यांच्याकडे.
जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के गावामध्ये शाखा होते, पण साहेब नेमकाच असे गाव होते का त्याच्यात शाखाच ओपन नव्हत्या, तर त्याचा कुठेतरी खंत होता मला. आणि ते याच्यात मी ते त्याच्यात पाऊल टाकला आणि खरोखरच मला या लोकांनी साथ दिली. आता अंखर गाव हा वन मे बीजेपी, तिथे कुठलाच कुठलाच पक्ष नाही, कुठला कुठलाच नाही, सगळे जात धर्म सोडून सगळे बीजेपी एके बीजेपी. आणि तिथे शाखा आज ओपन होते, ती पण माझ्या काळात होते आणि पाटील साहेबांच्या आशीर्वादात मला खरोखरच आनंद होतो. तसंच मस्कल गावामध्ये सुद्धा साहेब आपला काही नव्हता, तिथे पण वन मॅन बीजेपी होती, तिथे पण आपण शाखा ओपन केली. अजून दोन तीन गावाचे आहेत तिथे शाखा नाही आपली, ते पण आता होणार आहेत. एका पंधरा वीस दिवसाच्या आत तिथे पण आपल्या शाखा ओपन होणार आहे. एवढा खरोखरच मी न सांगता मला लोकांचा एस एम एस पाठवतात किंवा कार्यकर्ता कोणीतरी कोणाच्या मार्गदर्शन येतात भेटायला, सांगतात का आम्हाला बाबा सेनेत तुमच्या संगती काम करायचं आहे का प्रवेश करायचा आहे, काम करण्याची इच्छा प्रकट करतात. तर खरोखरच मला काहीतरी असं वाटतंय का मी काहीतरी झाला, पाटील साहेब माझ्यावर जबाबदारी दिली आणि ती मी कुठेतरी हे करतोय ना. पाटील साहेबांनी मला सांगितलं होतं माझ्या विश्वासाला तडा कुठल्याही प्रकारचा जाऊन देऊ नको, आणि खरोखर मला आज आनंद होतोय. आपले आहेत ते तर आहेतच, पण बाकी जिथे ओपनच नाही करू शकलो आपण, एवढे वर्ष झाली शाखा आपण शिवसेनेचा हे करतो, घोडदौड चालू आहे, प्रवेशाचा आपला होत नव्हता, शाखेचा ओपन होत नव्हता ना. खरोखर माझ्या याच्यात झाले तर मला खरोखर पाटील साहेब तर तुमच्या शब्दाचा तडा जाऊन देणार नाही, पण तुमच्या मार्गदर्शनात चालण्याचा प्रयत्न करेन. एवढं बोलून.
पहिले शब्द आहेत तालुका प्रमुखांचे की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त खरोखरच केलेले आहेत आणि खरोखर तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारची घौडदौड आज तालुका वसंत लोणे यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. मला सुद्धा आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना आनंद होत आहे. प्रत्येक बंधू आमच्या या ठिकाणी त्यांच्या शब्दाला मान देऊन उमेश जाधव लोकमतचे पत्रकार आहेत, बरेचसे पत्रकार हे वृत्तपत्राचे काही हे करतात, त्यांनी सुद्धा या ठिकाणी हजर झालेले आहेत. आम्हाला सगळ्यांना आनंद होईल आणि अशीच घोडदौड आपल्या या तालुक्यामध्ये होत राहील. सर्व नवनिर्वाचित जे कार्यकर्ते आहेत त्यांनाही सांगेल की शिवसेना एक असा पक्ष आहे की तिथे फक्त चोवीस तास सेनेचेच कार्यकर्ते सामान्य लोकांचे काम करत असतात. या ठिकाणी पत्रकार बंधू उमेश जाधव आमच्या मंडळाचे सदस्य आहेत.
सध्या ठाणे जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे पक्ष बांधणीचा कार्यक्रम जोरात सुरू आहे. या धर्तीवर कल्याण तालुक्यातील काही सेनेचे कार्यकर्ते आणि शाखा ओपनिंगचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे आणि त्यानिमित्ताने प्रकाश पाटील जिल्हा जिल्हा प्रमुख यांच्या कार्यालयात या ठिकाणी त्या कार्यकर्त्याचा सत्कार समारंभ ठेवण्यात आला आणि त्यांना पदवाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. त्या निमित्ताने आपण जिल्हाध्यक्षांशी चर्चा करूया. तर हे जे सेनेच्या पक्ष बांधणीचे कार्य चालू आहे याच्याबद्दल तुम्ही काय बोलता?
वंदनीय शिवसेना प्रमुख आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने पक्षप्रमुख उद्धव साहेब आणि पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठाणे जिल्ह्यामध्ये अनेक दिवसापासून शिवसेनेमध्ये वेगवेगळ्या पक्षातील पदाधिकाऱ्यांचा प्रवेश होत आहे. कल्याण तालुक्यामध्ये आम्ही वसंत लोणे यांची नेमणूक तालुका प्रमुख अल्पेश भोईर विधी सेवा समिती आणि वकील संघटना यांची नेमणूक केल्यापासून सातत्याने पक्षामध्ये कल्याण तालुक्यामधनं मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या पक्षातल्या पदाधिकाऱ्यांचा प्रवेश होतो. पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे एक राजकीय क्षेत्रातला या महाराष्ट्रातला एक आदर्श असलेला व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्यावर आणि पालकमंत्री यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेना संघटनेमध्ये शिवसेनेमध्ये कार्यकर्त्याला काम करण्याची संधी आहे. शिवसेना निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेमध्ये काम केलं जात सातत्याने वेगवेगळ्या स्वरूपाच्या वेगवेगळ्या समाजातल्या वेगवेगळ्या थरातल्या शेवटच्या माणसाची शिवसेना संघटनेच्या माध्यमातून सेवा केली जाते आणि म्हणून सातत्याने सगळ्या तरुणांचा मोठ्या प्रमाणामध्ये सकाळपासून किमान चार पाचशे पदाधिकारी शिवसैनिक शिवसेनेमध्ये प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचा ओघ होता. शहापूर तालुका असेल, कल्याण तालुका असेल आणि म्हणून या ठिकाणी संघटनेचं जे काही ठाणे जिल्ह्यामध्ये होत असलेले काम जे आहे त्या कामाच्या कडे पाहून संघटनेमध्ये शिवसेनेमध्ये वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी जे येतात त्यांचा उचित सन्मान केला जाईल. या ठिकाणी त्यांना काम करायची संधी मिळेल. त्यांना नक्कीच इतर पक्षांपेक्षा शिवसेना हे वेगळं पक्ष आहे आणि वेगळं कार्य काम करणारी संघटना आहे याची जाणीव होईल आणि एक वेगळं त्यांना समाधान सुद्धा या ठिकाणावरनं पक्ष संघटना बळकटी करत असताना स्वतःलाही पुढे जाण्याची संधी मिळेल आणि लोकांची सेवा करण्याचे सुद्धा त्यांना भाग्य लाभेल.
या ठिकाणी जे पक्षामध्ये काय प्रवेश केलेले कार्यकर्ते ते कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत की सेनेच्याच मध्ये मध्ये होते असं काय?
नाही, बीजेपीचे आहेत, मनसेचे कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादीच्या वेगवेगळ्या पक्षातले पदाधिकारी आहेत. त्याच्यामुळं काही पदाधिकारी शिवसेनेमधले सुद्धा काही पदाधिकारी पण बघितले याच्यामध्ये. तर हे सगळ्या संघटनेच्या वेगवेगळ्या पक्षातनं किंवा इतर पक्षाकडे गेलेले पदाधिकारी सुद्धा त्यांना जे काही शिवसेनेमध्ये जो प्रेम मिळतो किंवा शिवसेनेमध्ये जो मानाचा स्थान मिळतो किंवा शिवसेना आणि शिवसेना प्रमुख आणि दिघे साहेबांचं नाव घेतल्यानंतर राजा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर एक वेगळ्या स्वरूपाचा अंगामध्ये एनर्जी एक निर्माण होतो, ती इतर पक्षामध्ये मिळत नाही आणि त्याच्यामुळं पक्ष संघटनेमध्ये काम करताना शिवसेनेमध्ये हा एक समाधान वेगळा.
मिळाले. या ठिकाणी पाटील साहेबांनी सांगितलं की इतर पक्षामध्ये जी प्रेरणा मिळायला पाहिजे का जे आपल्या सेनेमध्ये शिवसेना प्रमुखांचं नाव घेतलं, दिघे साहेबांचं, छत्रपतींच्या नावाची गर्जना करून जे शहारे अंगावर उभारतात त्यापर्यंत या ठिकाणी काम करण्याचा जोश या तरुणामध्ये आहे. त्याच धर्तीवर हे तरुण या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि आपल्या सेनेमध्ये प्रवेश केलेले. या ठिकाणी तालुका प्रमुख पाटील लोणी आहे, त्यांना विचारलं आपण आजपर्यंत जे तुमच्या पदाचा सेनेने जो भार सोपवला त्या निमित्ताने आपण काय कार्य केलं? सर, आपण काय कार्य केलं आजपर्यंत?
आजपर्यंत संघटने संघटना बांधण्याकरता मी ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. दिघे साहेबांच्या या उक्तीप्रमाणे मी माझं कार्य चालू ठेवलं आहे आणि पाटील साहेबांची मिळणारी साथ, वेळोवेळी आल्यावर मान सन्मान आणि कार्यकर्त्यांना आणल्यावर रात्री बारा एक वाजता किती वाजता फोन करा ते फोन उचलणार, नाही उचलला मिटिंगमध्ये असणार तर पुन्हा करणार, काय काम होता सगळा जाणून घेणार समस्या, तर त्याच्यावर तोडगा करणार. त्याच्यामुळे आमचा माझा एकदम पूर्ण विश्वास आहे. त्याच्यामुळे मी कार्यकर्त्यांना माझ्या विश्वासात घेऊन मी पुढील वाटचाल करीत आहे.
आतापर्यंत किती शाखांचे तुमच्या हस्ते ओपनिंग झाले?
माझ्या तरी पण सहा सात आठ शाखांची गावांची ओपनिंग
त्यांची नावं काय कुठल्या?
हां कळतील ना नावं त्यांची. आता नावं एक आता आपण अनकरपाडा, परत अन मस्कल, काकरपाड्याला गेली आपण, खडवली पश्चिमला गेली, अजून पाच सहा गावाची आपण केली.
काय तुम्हाला हे काम करत असताना काय काय वाटतं?
काय एकच दिघे साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांनी जे शिकवण दिले आपल्याला का ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, त्या दृष्टीने आपण करत राहायचं.
या ठिकाणी दोन्ही साहेबांनी सांगितलं की वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण या धर्तीवर आम्ही दिघे साहेबांच्या वाटचालीवर पाय पाऊल टाकून आम्ही काम करत आहोत. आणि या ठिकाणी तरुणांचा मोठ्या प्रमाणे भरणा सेनेमध्ये होत आहे आणि जे रक्त आम्हाला पाहिजे तेच रक्त या ठिकाणी मिळत आहे. कॅमेरामॅन राकेश सोबेसह उमेश जाधव, बाळकडू टिव्ही मराठी, पडघा.